तर हॅलो गाईज, कसा आहात तुम्ही? तर आता आम्ही आमचा प्लॅन बनलाय गावाला जायचा. तर आता आम्ही रिक्षाने गावाला जाणार आहोत. रिक्षाने तर बघू मीटरचे पण किती पैसे होतात. तर चला जाऊया. तर आता मीटर चालू केलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया.
चलो.
पडायला बाप्पा तू.
आता आम्ही बिल्डिंग मधनं निघालो आहोत.
येतो तिकडे, येतो तिकडे.
हा
काय स्पीकर गाणी लावा.
हा इथंच येतो स्पीकर.
आता नाही, आपल्या रोडला गाडी.
इकडे बाहेर सोडलं बाहेर.
चला आता हायवेला भेटूया. तर आता आम्ही हायवेला पोचलो आहोत. हा करंजाडे एरिया आहे.
याला
या साईडला एअरपोर्ट आहे, दिसत नसेल चांगला, पण तिकडे एअरपोर्ट बनतोय दिवा पाटील.
थांब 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 थांब. ठीक आहे, सोड.
दरवाजे लावून घेतो ना व्यवस्थित दरवाजे.
आम्ही इकडनं खालना आलो होतो, तो रस्ता दिसतोय तिथना. ते इथं मस्त मस्त डोंगर दिसले. तो बघा एक डोंगर. तर इथनं हायवेच्या बाजूने जात आहे मालगाडी. हाय पण बसलाय. हे बघ, हे बघा, हे बघा किती माकडे आहेत. आहे आहे
उभी
हा बघा, हो हा बघा वरती पण आहे.
अरे खाली होता तो.
हे बघा बाबा बाबा.
तुला
तर आता आम्ही हॉटेलला आलो आहोत, वडापाव खातो.
लक्ष नाही खाताय
अरे नको मला.
चल बरं.
आम्ही हॉटेलला आलो, शालीमार हॉटेल पार. तर आता वडापाव खातो आणि निघतो.
आणि
तर गाईज हा आमचा कोकण बघा किती सुंदर निसर्ग आहे, हिरवागार.
हिरवागार.
बघा ही नदी रोहाची, इथं पूर आलेला. तो बघा शिवाजी महाराजांचा पुतळा तो होता.
त्याच्या.
लय मोठी नदी आहे. तर आता आम्ही गावाच्या जवळ पोचलो आणि इथे सगळ्यात मोठा पूल आहे, त्याला सगळी खाजनी पूल नावाने म्हणतात. तर चला आता दाखवतो. हा बघा समोर आहे. आता हा आला आहे.
इकडं गाडी येते, बाहेर काढ.
आता गाव जवळच आहे, थोडा टाइम लागेल, अर्धा तास तर लागेल.
मग गेला पाच नाही आला.
बघा हा मोठा समुद्र आहे, आमच्या गावाच्या जवळच येतो. इथं कोळी लोक मच्छी पकडा येतात आणि आमची पण लोक येतात इथं जवळ. हा बघा पाऊस आला. हा आमच्या गावाला जायचा रस्ता, वरल फाटा. हा बघा बोर्ड पण लागला इथे. गाईज ही आमची नदी आहे इथे. हा ब्रिज आमच्या गावाला जायचा.
आम्ही गणपती विसर्जनाला पण येतो.
इथं आम्ही गणपती विसर्जनाला पण येतो. तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल लास्टचा, त्यात आम्ही गणपती इथंच विसर्जन करणार आहोत. तर चला गावात शिरते वेळी भेटतो. तर आता आम्ही गावाजवळ पोहोचलो. ही आमची डाग आहे गावाची चढायला.
गाडी तिकडे येते का रे?
तर आता आम्ही पोहोचलो आहोत गावाला. तर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.